नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड. आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि हैदराबाद कांदा मार्केट या दोन्हीही मार्केटचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. हैदराबादमध्ये दोन दिवस गेल्या दोन दिवस बाजारभावामध्ये थोडी वाढ झाल्याची माहिती समोर येत आहे. काय अपडेट आहे ते आपण जाणून घ्यायचं आहे. तर जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आता आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कालच्यापेक्षा आवक मात्र वाढ झालेली आहे. एकशे नव्वद गाड्याची आवक आहे, त्यापैकी जवळजवळ वीस गाडी ही पांढऱ्या कांद्याची आहे. पांढऱ्या कांद्यामध्ये मोठा बदल आज एकदा परत दिसून आलेला आहे. बाजारभावामध्ये तेजी झालेली आहे पांढऱ्या कांद्यामध्ये. आज हायेस्ट बाजारभाव पस्तीसशे रुपयेपर्यंत पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव निघालेला आहे. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर पंचवीस रुपयापासून ते तीस रुपयापर्यंत एक नंबर क्वालिटीचा कांदा जो आहे तो पांढऱ्या कांद्याला मिळत आहे. चांगली परिस्थिती पांढऱ्या कांद्याची दिसून येत आहे. तर आता आपण येऊया आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुन्या कांद्याचा बाजारभाव. जुन्या कांद्याच्या बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. मागील आठवड्यामध्ये बाजारभाव सरासरी व्ही I P कांदा जो आहे तो दोन हजार रुपये प्लस विकत आहे. हायेस्ट तेवीसशे रुपयेपर्यंत बाजारभावामध्ये सतत सोलापूर मार्केटमध्ये विकत आहे. काही वक्कल मोजके वक्कल जात आहे, परंतु एक नंबर बाजारभाव जो आहे आज मात्र थोडी सुधारणा झालेली आहे. म्हणजे कालच्यापेक्षा आज बाजारभावामध्ये थोडी मागणी वाढलेली दिसून येत आहे. म्हणजे सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर अठरा ते दोन हजार रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव भेटलेला आहे. परंतु जो सुपर क्वालिटी जो कांदा आहे पिंकमध्ये ते अठरा ते दोन हजार रुपये भेटत आहे. थोडासा कलर डाऊन असलेला असलेल्या कांद्याला सतरा ते वीस रुपयाच्या दरम्यान बाजारभाव भेटत आहे. आणि दोन नंबर बाजारभाव पंधरा ते सोळा रुपये आहे. गोल्टा गोल्टी सातशे ते आठशे रुपयेपासून ते हजार बाराशे रुपयेपर्यंत सोलापूर मार्केटमध्ये भेटत आहे. आणि पत्ती निघालेला कांदा जो आहे तो चौदाशे ते सतराशे रुपयाच्या दरम्यान एक नंबर कांदा जो विकत आहे. म्हणजे काजळी लागलेला कांद्याला थोडा बाजारभाव कमी भेटत आहे. आणि मार्केटमध्ये जवळजवळ तीस ते चाळीस टक्के कांदा असा आहे तो खराब कांदा मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं असतं तर जुन्या कांद्यामध्ये खराब कांदा मोठ्या प्रमाणात येणार आहे. ही म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांची जे काही कांदा आहे ते खराब होत चाललेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण नवीन कांद्याकडे आपल्या सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हायेस्ट सोळाशे रुपयेपर्यंत एक वक्कल विकले गेलेला आहे, म्हणजे एकच वक्कल विकले गेलेला आहे. परंतु जो काही सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांदा जो आहे चौदाशे ते बाराशे रुपयेपर्यंत बाजारभाव भेटलेला आहे. ओला कांदा आहे काही ठिकाणी, ओला कांद्याला बाजारभाव नाही आहे, म्हणजे कमी आहे. अजूनही जो पूर्ण वाळलेला कांदा पुढच्या आठवड्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. तर आता आपण जाणून घेऊ घेऊया आपल्या हैदराबाद मार्केटमधला आजचा बाजारभाव. तिथे बाजारभावामध्ये थोडी वाढ झालेली आहे. मागे आठवड्याखाली बाजारभावामध्ये थोडी घसरण झालेली होती, परंतु आजचा जो काही दहा तारखेचा बाजारभाव आहे, टोटल जो काही जुना कांदा आहे तो शेहेचाळीस गाड्याची आवक झालेली आहे. ठीक आहे, एका गाड्यामध्ये जवळजवळ पाचशे ते सहाशे पाकिट कांदा असतो हे लक्षात घ्या. त्याप्रमाणे सहा शेहेचाळीस गाड्याची आवक आहे. आणि महाराष्ट्र कांद्याला काय दर भेटलेला ते जाणून घेऊया. मार्केटमध्ये बघा, काही वक्कल दोन हजार रुपयापासून ते तेवीसशे रुपयापर्यंत काही वक्कल आज हैदराबादमध्ये निघालेला आहे. काल ती स्थिती नव्हती, परंतु आज एक दोन रुपयाची वाढ बघायला भेटलेली आहे. तर चांगली खबर प्रत्येक परत एकदा शेतकऱ्यासाठी. तर बिग साईज जो बेस्ट कांदा जो आहे तो गेलेला आहे अठराशे ते दोन हजार रुपये एक नंबर कांदा. जो दोन नंबर कांदा गेलेला आहे सोळा ते अठराशे रुपये आणि मुक्कल कांदा जो आहे चौदाशे ते सोळाशे रुपये आणि मीडियम कांदा जो आहे ते तेराशे ते पंधराशे रुपयेपर्यंत आहे. आणि गोल्टा गोल्टी जो आहे ते हजार ते चौदाशे रुपये दरम्यान आज सोलापूर आपल्या हैदराबाद मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. आणि बघा, नवीन कांद्याचा बाजारभाव इथे दिलेला नाही आहेत. आता नवीन कांद्याचा बाजारभाव सुद्धाही तिथे अठराशे रुपयापर्यंत एक दोन विकल विकले गेलेले आहेत. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर चौदाशे ते सोळाशे रुपये आहे. कारण की आपल्या तिथले एका व्यापाऱ्यासोबत बोलणं झालं होतं, त्यांनीच आजचं जे काही रिपोर्ट आहे ते पाठवलेलं आहे. त्यांनी सांगितलं की बाबा कांदा आपल्या महाराष्ट्र कांद्याला चांगली चांगली मागणी आहे आणि चांगल्या कांद्याला चांगलं डिमांड आहे, चांगला बाजारभाव आहे. अजूनही शेतकऱ्यांचा कांदा जो आहे तो खराब कांदा मार्केटमध्ये येतोय म्हणून बाजारभाव कमी आहे असं ते सांगत आहे. तर हे होते सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि हैदराबाद मार्केटचा कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आपण लवकरच आपल्या नवीन व्हिडिओ होणार आहे. आपण मागे म्हटलेलं होतं की येत्या दहा पंधरा दिवसामध्ये तुम्हाला बाजारभाव चढ उतार बघायला भेटणार आहे, कारण की या पिरियडमध्ये जी आवक आहे ती अनस्टेबल आहे. कधी आवक दीडशेच्या खाली येते तर आवक कधी दोनशे रुपये दोनशे म्हणजे आवक कमी जास्त होत आहे. आज इंदोर मार्केटमध्ये सुद्धाही आवक कमी झालेली आहे, तिथेही बाजारभावामध्ये सुधारणा आज क्वचित बघायला भेटलेला आहे. काही मार्केटमध्ये तर जे काही बियाणे कांद्याला दोन हजार रुपये प्लस बाजारभाव भेटत आहे, हळूहळू थोडं थोडा थोडा का होईना सुधारणा होत आहे. आणि अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, आता भाजीपाला महाग होत आहे, त्यामुळे हळूहळू जो काही कांदा आहे तो पण महाग होण्याची शक्यता आहे आणि चांगले दर पुढे येणाऱ्या काळामध्ये निश्चित भेटणार आहे. तर टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा आणि येणाऱ्या काळामध्ये काय बाजारभाव असेल आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून डेली अपडेट मी देणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.